नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 21 जून 2024 शुक्रवार. पाहूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. ओबीसी नेत्यांच्या दबावाला बळी पडून मराठ्यांवर अन्याय करू नका. मराठ्यांना बुडवण्याचा विचार करत असाल तर तुम्हालाही बुडवू, असा गर्भित इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. सरकारच्या निर्णयाची 13 जुलैपर्यंत वाट बघू, त्यानंतर पुढची भूमिका ठरवणार असल्याचेही जरांगे यांनी आज स्पष्ट केले. जरांगे म्हणाले, कुणबी नोंदी रद्द करणार नाही असे सरकारने स्पष्ट करावे. ओबीसी नेते आपला फायदा घेऊ लागलेत. जातीय तेढ नको म्हणून आम्ही शांत भूमिका घेतली आहे. मी जातीयवाद करणार नाही आणि ओबीसी नेत्यांना आम्ही त्रासही देणार नाही, असे ते म्हणाले. ओबीसी नेत्यांच्या आंदोलनामागे छगन भुजबळ असल्याचा आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. ओबीसी आंदोलक आमचे विरोधक नाहीयेत. तो येवलवाला काड्या करत आहे. लक्ष्मण हाकेंना भुजबळांनीच उभे केले आहे. तुमचे राजकीय करिअर उद्ध्वस्त केले नाही तर नाव बदलेन, असा इशाराही जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना दिलाय. मनोज जरांगे पाटील यांना आज पुन्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जरांगे म्हणाले, भुजबळ अनेक दिवसांपासून मराठा नोंदी रद्द करा असे म्हणतात. मंडल आयोगाने दिलेल्या आरक्षणाव्यतिरिक्त दिलेले आरक्षण रद्द करा, मंडल आयोगाने दिलेले आरक्षणही रद्द करा, अशी मागणीही जरांगे यांनी केली. मराठा ओबीसी आंदोलनामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये हा आमचा प्रयत्न असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजाच्या वतीने आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही समाजांमध्ये वाद होण्याची शक्यता वाढली आहे. दोन्ही समाजातील नेते एकमेकांवर टीका करताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी केलेले हे वक्तव्य महत्त्वाचे मानले जात आहे. राज्यात ज्या ज्या भागात पाऊस पडत आहे तेथे पोलीस भरती पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी याबाबतीत घोषणा केली. राज्याच्या पोलीस विभागात 17,471 पदांची भरती सुरू झाली, पण राज्यात काही ठिकाणी पडत असलेल्या मुसळधार पावसाचा भरती प्रक्रियेवर परिणाम होत आहे. पावसामुळे नांदेड आणि अमरावती ग्रामीण पोलीस भरती रद्द करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यात ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतोय तिथे पोलीस भरती पुढे ढकलण्यात आली आहे. यापुढेही पावसाचे दिवस आहेत, त्यानंतर पुढे आचारसंहिता सुरू होईल. अशावेळी पोलीस भरतीची मैदानी चाचणी लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न राहील. वरळीत आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला म्हणूनच तुमचा मुलगा आमदार झाला, तेव्हा पाठिंबा घ्यायला काही वाटले नाही का? या गोष्टी विसरू नका, असा इशारा अमित ठाकरे यांनी काका उद्धव ठाकरे यांना दिलाय. शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात उद्धव ठाकरे यांनी मनसेच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याची खिल्ली उडवली होती. याला उत्तर देताना अमित ठाकरे म्हणाले, राज ठाकरे यांनी स्वतःच्या मेहनतीवर पक्ष काढलाय. पक्ष मोठा व्हायला वेळ लागत असेल तरी तो स्वतःच्या मेहनतीवर काढलाय, हे कोणी विसरू नये. विधानसभा निवडणुकीत आम्ही आमची शक्ती दाखवू, असे अमित ठाकरे यांनी ठणकावून सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील घारी गावात असलेल्या फटाका कारखान्यात आज सकाळी भीषण स्फोट झाला. एकामागून एक झालेल्या भीषण स्फोटांमुळे सारा परिसर हादरला. या कारखान्यात 15 महिला कामगार काम करतात, पण आज वटपौर्णिमा असल्यामुळे या महिला सुट्टीवर होत्या, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र 40 लाखांचे फटाके जळून भस्मसात झाल्याची प्राथमिक माहिती पांगरी पोलिसांनी दिली. ही आग कशामुळे लागली ते अजून समोर आलं नाहीये.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी टिकून राहावी म्हणून मी दोन पावले मागे आलो, एकसंध राहिलो, म्हणूनच लोकसभेला आम्हाला यश मिळाले, असे स्पष्ट करत शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा मागण्याचे संकेत दिले आहेत. शरद पवार म्हणाले, राज्यातील सत्ता आपल्याला ताब्यात घ्यायची आहे, लोकांची जास्तीत जास्त कामे करा, त्यांचे प्रश्न सोडवा, असे म्हणत सर्वांनी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे निर्देश शरद पवार यांनी दिले आहेत. पुण्यातील पोर्शे कार अपघातातील अल्पवयीन मुलाची मानसिक स्थितीही चांगली नाही, त्यालाही सावरायला वेळ हवा, असे मत मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठाने व्यक्त केले आहे. अल्पवयीन मुलाच्या मावशीने हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यावर भारती डांगरे आणि मंजुषा देशपांडे यांच्या दोन न्यायमूर्तीच्या खंडपीठाने हे मत मांडले आहे. पुणे पोलिसांनी नेमकं काय केलं, या मुलाला अटक करण्यात आल्यानंतर जामीन कसा काय मिळाला, याकडेही खंडपीठाने लक्ष वेधले. कोकण रेल्वेच्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला वेग आला असून त्याचा प्राथमिक अहवालही रेल्वे बोर्डाला दिला आहे. कोकण रेल्वे सुरू होऊन 31 वर्ष झाली. गेल्या 2 दशकात कोकण रेल्वेवरचे प्रवासी वाढले, रेल्वे स्टेशन्स आणि गाड्याही वाढल्या, पण हे सारं एकाच रेल्वे रुळावर सुरू आहे. पण आता ही गैरसोय दूर होणार आहे. कोकण रेल्वेच्या दुहेरीकरणाचा प्राथमिक अहवाल रेल्वे मंडळाकडे सुपूर्द केला आहे. मान्सून सक्रिय झाल्याने राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला आहे. दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता असल्याचेही हवामान केंद्राने म्हटले आहे.